शेतकरी मित्रांनो, कांदा पिकाच्या रेकॉर्ड ब्रेक उत्पादन वाढीसाठी कांदा पिकाची फुगवण, साईज, कलर, वजन, आकार, रंग चकाकी येण्यासाठी कांदा पिकाला 0-0-50 या खतामुळे होणारे जबरदस्त फायदे, तर त्याचीच माहिती तुमच्या समोर आज मी घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor, कांदा लागवड उत्पादक शेतकरी, स्वागत करतो तुमचं milind bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी कांदा पिकाची लागवड केली आहे, पण झालंय काय की कांदा पीक आता आपलं 90 दिवसांच्या दरम्यान झालेलं आहे आणि ह्या टायमिंगला कांदा पिकाची फुगवण साईज अपेक्षित असते आणि त्यानंतर आपण कांद्याचं पाणी तोडत असतो, म्हणजे 3-3.25 महिन्यामध्ये कांद्याचं शेवटचं पाणी देत असतो आणि तिथून पुढे कांद्याची साईज बनायला सुरुवात होते, त्यानंतर कांदा काढतो. पण ह्या टायमिंगला कांदा पिकाला हे 0-0-50 नेमकी कोणत्या अवस्थेत देणं गरजेचं आहे, आपण वरून द्यायचं की खालूनही द्यायचं आणि हे दिल्यामुळे होणारे जबरदस्त फायदे, या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील, आजच व्हिडिओ पाहतात, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल होण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तुमचा कांदा किती दिवसात झालेला आहे, कोणत्या अवस्थेत, ही देखील कमेंट्स नक्की करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया नेमकी हे 0-0-50 आहे तरी काय. तर लक्षात घ्या, सल्फेट ऑफ पोटॅश म्हणजेच 0-0-50. या 0-0-50 मध्ये पोटॅश आणि सल्फर हे दोन घटक आपल्याला बघायला मिळत असतात. आता हे 0-0-50 आपण आपल्या कांदा पिकाला कोणत्या अवस्थेत देऊ शकतो, तर आपण दोन पद्धतीमध्ये कांदा पिकाला हे देऊ शकतो. कसं? पहिले तर म्हणजे तुम्ही ठिबक, ड्रीप, पाट पाण्यातून देऊ शकता, फ्लडने देऊ शकता आणि दुसरं म्हणजे तुम्ही कांदा पिकाला याची फवारणी करू शकता. आता नेमकी हे आपण फ्लडिंगने, ठिबकने, ड्रीपने कांदा पिकाला द्यायचं तरी किती आणि कधी द्यायचं, तर लक्षात घ्या, ज्या वेळेस आपल्या कांदा पिकाला आपण जे शेवटचं पाणी देत असतो त्याच्या आदल्या पाण्यात आपल्याला 0-0-50 प्रति एकरी 6 ते 7 किलो, 200 लिटरचं एक बॅरल करा, यामध्ये हे 6 ते 7 किलो 0-0-50 खत टाकायचं आहे आणि तुमच्या कांदा पिकाला सोडून द्यायचं आहे. मग ते ड्रिपने द्या, ठिबकने द्या, ड्रिपने द्या, फ्लडिंगने, पाट पाण्यातून द्या. आता कांदा पिकाला 0-0-50 वरून फवारणीमधून देखील आपण देऊ शकतो. तर हे कधी द्यायचं आहे, तर सेम कांदा काढणीच्या एक पाणी आधी म्हणजे कसं, जे कांद्याला शेवटचं पाणी आपण देत असतो, तर पाणी भरायच्या आधी आदल्या दिवशी किंवा पाणी भरून झाल्यानंतर वापसा कंडिशनमध्ये, म्हणजे पुढे आपण कांदा काढणार आहोत, तर ह्या टायमिंगला 0-0-50 हे खत द्यायचं. तर हे देतेवेळी प्रति एकरासाठी 1 किलो आणि प्रति पंपासाठी 100 ग्रॅम याप्रमाणे द्यायचं आहे. मग तुमचा 15 लिटरचा पंप असो, 20 लिटरचा असो, 25 लिटरचा पंप असो, याला 100 ग्रॅम याप्रमाणे घ्यायचं आहे. तर यामध्ये काही शेतकरी म्हणतील की आम्ही एखादं अजून एक घेऊ शकतो काही PGR plant growth regulator, तर तुम्ही चमत्कार, लिहोसिन, ताबोली, युनिक, गोदरेजचं डबल हे देखील यामध्ये घेऊ शकता, जेणेकरून पुढे जाऊन तुमच्या कांद्याची साठवणूक जबरदस्तरित्या होईल. आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, 0-0-50 या खतामुळे तुमच्या कांदा पिकाला होणारे जबरदस्त फायदे. यामध्ये सल्फर, गंधक हा घटक असल्यामुळं रोगप्रतिकारक क्षमता जास्त प्रमाणे वाढते, कांद्याची टिकवण क्षमता जास्त प्रमाणे वाढणार आहे, बुरशीजन्य रोगांवर 100% नियंत्रण मिळणार आहे. आणि 0-0-50 यामध्ये 50% पोटॅश म्हणजेच पालाश हा घटक असल्यामुळं तुमच्या कांद्याची फुगवण एक नंबर होणार आहे. भरपूर शेतकरी म्हणता कांद्याची जी दाणवाण पोगर जाड झाला आहे, लांबला आहे, तर हा खाली उतरत नाही, तर पातींचा रस दाणवाण पोगरमध्ये जो रस असेल हा खाली उतरणार, तुमच्या कांद्याची साईज जास्त प्रमाणे होणार, पत्तीचा कलर जबरदस्त होणार. विशेष म्हणजे तुमच्या कांद्याची फुगवण साईज एकच नंबर व्हायला मदत होणार आणि एकंदरीतच तुमच्या कांद्याचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन निघणार, तेही 0-0-50 या खताच्या वापरामुळे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांचं सध्याच्या घडीला कांदा पीक आहे आणि ह्या कांदा पिकाची फुगवण साईज होत नाही, पातींचा रस उतरत नाही, दांडमांड पोगर झाला हा देखील खाली उतरत नाही, करायचं तरी कसं, तर कांदा पिकाला 0-0-50 या खताची मात्रा आपल्याला देणं तितकंच महत्त्वाचं ठरत असतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील milind bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करायचं, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि तुम्ही देखील कांदा पिकाची लागवड केलेली आहे, तुमचं कांदा आता कोणत्या अवस्थेत आहे, कोणत्या स्टेजला आहे, फुगवण झाली का नाही, साईज व्हायला कशा पद्धतीने अडचणी आल्या, नेमकी काय उपाययोजना तुम्ही केल्या, कोणत्या फवारण्या केल्या, पाण्यातून ठिबकने, ड्रिपने कोणती खतं औषधं यांचा तुम्ही वापर केलेला आहे, ही देखील कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.